नमस्कार, मी सोनाली Nest Queen चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे. तर आज आपण बघणार आहोत मुगाची भाजी कशी करायची ते. तर इथे मी मूग घेतलेले आहेत, ते निवडून स्वच्छ पाण्याने धुतलेले आहेत. तर आता हे मूग आपण कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. कुकरमध्ये दीड ग्लास पाणी घालूयात व कुकरचे झाकण बंद करूयात व कुकरच्या चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता आपण भाजीसाठी लागणारे साहित्य पाहूयात. थोडेसे शेंगदाणे, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, चार ते पाच हिरव्या मिरच्या व कोथिंबीर इथे आपण काढून घेतलेले आहे. शेंगदाणे व लसूण इथं आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण मिरची पण बारीक करून घेतलेली आहे. आता आपण इथे कोथिंबीर बारीक कट करत आहोत. इथे कोथिंबीर बारीक करून झालेली आहे. त्याचबरोबर आपण टॅमॅटो चिरलेला आहे. कुकरच्या चार शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आता आपण पाहूयात भाजी चार शिट्ट्यांमध्ये चांगली शिजलेली आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊयात. इथे आपण एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये दीड चमचा तेल टाकलेला आहे. जिरी मोहरीची फोडणी दिलेली आहे. बारीक चिरून घेतलेला आता आपण त्यामध्ये लसूण घालणार आहोत. त्याचबरोबर आपण आता कढीपत्त्याची पानं त्यामध्ये घालणार आहोत. कढीपत्ता चांगला तडतडला की आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालणार आहोत व कट करून घेतलेले टोमॅटो घालणार आहोत व मिक्सरमध्ये बारीक केलेली मिरची घालायची आहे. व चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं आपण लो फ्लेमवरती चांगलं परतून घ्यायचं आहे. परतून झालं की आता आपण याच्यामध्ये मूग घालणार आहोत. मूग चांगले मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये आपण बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. शेंगदाण्याचा कूट भाजीमध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, साधारण अर्धा ग्लास. भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आहे व त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे.
मीठ घालून घेतलं की त्यामध्ये आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि चांगलं मिक्स करून घेऊयात दोन ते तीन मिनटं. भाजीला उकळी येईपर्यंत गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवायचा. आता इथे तुम्ही पाहू शकता भाजीला उकळी आलेली आहे. तर आता आपण गॅस लो फ्लेमवरती करून घेऊया. भाजीला आता लो फ्लेमवरती दोन ते तीन मिनटं चांगली उकळून घ्यायची आहे. भाजी आता आपली इथे तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस.